नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रावण महिना आलाय आणि बिना कांदा लसूण आपण सगळं बनवत असतो. तर आपण खिचडी करतोय. अर्धी वाटी मुगाची डाळ आणि 1.5 वाटी तांदूळ घेतलेत, स्वच्छ धुवून आणलेत. आता ना आपण खिचडी करूया. एका कुकरमध्ये मी तेल घातलंय. 2 ते 3 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. छोटी वाटीभर शेंगदाणे घातलेत, छान परतून घ्यायचे. चला आता घालूया कढीपत्ता. कढीपत्त्याची 8-10 पानं घातली आहेत, ती पण छान मिक्स करून घ्यायची आहे. छोटी वाटीभर कोथिंबीर घातली आहे. सगळं एकत्र परतून घ्यायचं. आता ड्राय मसाले घालू. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा काळं तिखट आणि हे छान परतून घ्यायचं. मसाले जळू नये म्हणून पटकन पाणी घालायचं. आता धुवून घेतलेले डाळ तांदूळ याच्यामध्ये घालूया आणि छानपैकी 2 मिनिटासाठी परतून घेऊयात. खिचडीसाठी आपण इथे मुगाची डाळ वापरली आहे. तुम्ही तुरीची किंवा मसुरीची डाळसुद्धा वापरू शकता. मिक्स डाळींची खिचडीसुद्धा खूप छान होते बरं का. आपले हे डाळ तांदूळ फोडणीमध्ये छान परतून झालेत. 2 ते 3 चमचे तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खिचडीसाठी आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. पाणी गरम करायला ठेवूयात. साधारण 2.25 वाट्या डाळ तांदूळ मी घेतले होते, तर मी आता इथे 5 वाट्या पाणी गरम करून घेणार आहे, कारण मला ना खिचडी एकदम मोकळी नको आहे. मधून मधून आपलं हे खिचडीचं जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे, म्हणजे ते जळणार नाही. आणि गॅस मंदच ठेवायचा आहे, कारण आपण ऑलरेडी हे परतून घेतलं आहे व्यवस्थित. पाणी गरम झालं आणि मी खिचडीत ओतलंसुद्धा परफेक्ट. हे बघा छान उकळी आली आहे. चला खिचडी झाली आहे आपली, म्हणजे शिजायची बाकी आहे पण त्याची जी कृती आहे ती करून झाली आहे. आता मस्तपैकी 1 ते 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे खिचडीमध्ये, झाकण लावायचं आहे. आता ही मुगाच्या डाळीची खिचडी आहे, त्याच्यामुळे 2 शिट्ट्यामध्ये सहज शिजते. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इकडे आपण kakdichi koshimbir करूया. तोपर्यंत काकडीचं साल काढून घेतलंय आणि त्याआधी काकडी स्वच्छ धुवून पण घेतली आहे. इथे मी काकडी चोचवत नाही आहे, तर बारीक चिरून घेते. मी 2 काकड्यांचा वापर इथे केला आहे कोशिंबिरीसाठी. तुम्हाला किती कोशिंबीर हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही काकडी घ्यायची आहे आणि छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे.
परफेक्ट. आपली काकडी चिरून झाली आहे. आपण रायतं नाही तर पारंपरिक कोशिंबीर करतोय, त्यामुळे दाण्याचं कूट एक मोठा चमचाभर मी दाण्याचं कूट घातलंय. आता काकडीच्या कोशिंबिरीसाठी फोडणी करून घेऊयात. तेल, मोहरी, गॅस बंद करायचा, कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची घातली आहे मी ऑलरेडी, जिरे घातलेत, हिंग घातलंय आणि छान फोडणी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि मस्तपैकी काकडीच्या कोशिंबिरीवर ओतायची. दही घालणार आहोत, त्यामुळे साखर, मीठ, कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊयात. व्यक्ती तितक्या प्रकृती. आमच्या आईंना विदाऊट दही कोशिंबीर हवी असते, त्यामुळे एक तुपाची वाटी जी असते ना आपली, तेवढी भरून कोशिंबीर मी काढून ठेवली आहे आणि आता दही घालणार आहे बाकीच्या सगळ्या कोशिंबिरीमध्ये. 2 टेबलस्पून साधारणपणे दही घातलं आहे. दही घालून छानपैकी मिक्स करून घेऊयात. kakdichi koshimbir तयार. मला प्रचंड आवडते kakdichi koshimbir. मी वाटीभर कोशिंबीर आरामात खाते. थोडीशी कोथिंबीर तर हवीच. परफेक्ट. मीनव्हाईल आपल्या खिचडीच्या कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन ते गार पण झालंय, उघडूयात. भारी सुवास येतोय खिचडीचा. सात्विक खिचडी तयार झाली आहे. कांदा नाही, लसूण नाही, इवन आपण पचायला पण ती सोपी आणि सहज बनवली आहे मुगाची डाळ घालून. कोथिंबिरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे वरनं कोथिंबीर घालूया आणि मस्तपैकी सर्व करूया. भरपूर कोशिंबीर घेतली आहे वाढून. पहिल्यांदा खिचडी वाढूयात. वा, खिचडीचा सुवास घरभर दरवळतोय आणि गरमागरम वाफाळती खिचडी खाण्यात एक वेगळीच मजा आहे. त्यावर साजूक तुपाची धार आणि चला जेवून घ्या बरं. आमचा मंगळवार रात्रीचा मेनू.
व्हिडिओ आवडला असेल तर त्याला भरपूर लाईक्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब ज्यांनी नाही आहे केलेलं त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बेल बटन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजे नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि साध्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.